टू तु फॅमिली तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये तर सांगायचं कारण एकच आहे की दोन तीन दिवसापूर्वी एक घटना जडली कारखान्यावरती त्या कारखान्याचं नाव माझ्या काही लक्षात राहिलं नाही पण ती अशी दुर्दैवी घटना झाली की चार मुलं असताना तर ती चार मुलं आई वडिलांपासून सोडून ते दोन नवरा खूप कारखाना थोडी काम करायला गेलेली तर्ती तर्ती तर तिथं ती घटना झाली बिचारेचे एक दिवस खाडं किती त्यांच्या जीवावर बेतलं तर ती खाडं आयुष्याचंच लक्षात राहील असं त्यांना ती खाडं आठवून करून दिले तर ते तुम्हाला सांगायचं कारण हेच आहे की जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत हसत खेळत मस्त जीवन जगा काय तर एकदा गेलेलं आयुष्य परत भेटत नाही आणखी किती माझं माझं म्हणल्याने परत येत नाही तर ही काणी आहे बेडमधल्या अश्विनीताई गणेश डोंगरे यांच्या परिवाराची तर इतकी दुखट घटना घडली का नाही एक दिवसाचं खाडे त्यांच्या आयुष्याचं जीवनाचं काळ होऊन गेलं आणि ते बिचारा सगळ्यांना सोडून निघून गेला ते पण एक ट्र टॅक्टर ड्रायवरच होते त्यांचं काय म्हणते तर बसून बसला जागा त्यांना मृत्यूने गाठलं म्हणजे काळाने गडा घातला त्यांच्यावर तर अशा परिवाराला एवढी ती तीन चार लेकरं ती बिचारी एवढी म्हणजे तिचं वय पण जास्त वाटत नाही की त्या परिवाराने तो परिवार कसा ती सांभाळणार चार मुलींती आधीच तर हातावरलं पोट त्यांचं ऊस तोडून पोट भरत होती त्या लेकरांना जगवत होती मुलगी मोठी मुलगा सगळ्यात छोटा आहे तिघींच्या पाठीवर ते बघून एवढं अक्षरश वाईट वाटलं का नाही म्हणजे सगळं क आपण आपल्या ऑनलाईनला किलच कुठे जा सोशल मीडिया व इष्टाला जा युट्यूबला जा यांच्याच पोस्ट त्यांचीच व्हिडिओ घ्यायला लागले पुढे करत ना माणूस म्हणतं जिवंत परणी ही माझं ते माझं ते माझं सगळं माणूस म्हणतं माझं माझं पण शेवट आपलं काहीच नसतं हे सगळं देवाची आहे देवाने फक्त आपल्याला राखोळी घातलेलं आहे आपल्याला सांभाळायला लावलेलं आहे म्हणजे सांगायचं कारण हेच आहे जोपर्यंत जिवंत आहे माणूस तोपर्यंत जे वा तुम्हाला वाटेल तसं तुमचं म आयुष्य सुंदर जगू शकताय आनंदी राहू शकताय माणूस जिवंतपणे सगळं ही करेल ती करेल ती करीन माणूस असं म्हणतं दोन मिनटं पण ताण जर लागले तर दोन मिनटं विसरंती घेऊन पाणी पित नाही चालू चालूच म्हणलं तरी त्या कामात पाणी पितं जेवण करतं तर ती अशा परिवाराची घटना घडलेली आहे तर त्या बिचारीने एवढ्या मुलांना सांभाळायचं कस जगवायचं कस तिची काय आता अवस्था असेल आणि खरंच गणेश भाव पूर्ण श्रद्धांजली तुम्हाला तुमच्या आत्म्याला शांती लागू बिचारा वाटत नव्हता कोणालाच की नवीन वर्षाच्या त्यांनी त्यांच्या विशेषनी सगळ्यांना शुभेच्छा देईल असं वाटलं ना की त्यांना की नवीन वर्ष आपल्याला हे काळ घेऊन येणार आहे सगळे म्हणले नवीन वर्षाची सुरुवात गुरुवारी होती नवीन वर्षाचा शेवट एकादशीला होतोय डिसेंबरचा म्हणजे असं सगळ्यांना उत्सुकता लागली होती की नवीन वर्ष खास आपल्या सगळ्यांसाठी आहे का पण नवीन वर्ष ज्या दिवशी नवीन वर्ष लागायचं त्या दिवशी म्हणजे आमच्या मुलांवर पण काळाने घातला असता पण देव करू देव पाठीशी राहिला काय म्हणतात ना काळाला आता पण वेळ नव्हती आली तशी त्या पोरांना आमच्या पण साथ भेटली आणि आमच्या पोरं पण त्याच्या पण वाचले आणि दुसऱ्या दिवशी परत एक गावात घटना घडली अशीच ती पण वाचला पण त्याची काहीतरी फार मला वाटतं पाय वगैरे काहीतरी मोडले असतील म्हणजे असा टाइम कोणा येऊ नये पहिली स्वतः ज्याची परिस्थिती होती त्याला हे सगळे जग करत खूप पन। खरंच दे ते अश्विन तायक बघितलं ना ते बिचारीची इष्टाला एवढी साधी हिडिओ येते युट्यूबला पण असं वाटत नाही की त्यांना त्यांची व्हिडिओ ज्या दिवशी खाड्या होत्या त्या दिवशी दोन चार व्हिडिओ बिचाऱ्याने टाकले गेले तर तिला पण असं वाटलं नसेल की आपला नवरा आपल्याला आज सोडून जाणार आहे आपला शेवटचा दिवस आहे आपण ज्या पाणी करावा नाश्ता वगैरे करावा खरंच असा टाइम कोणावरती येऊ नाही